मित्रांनो, सध्या मार्केटची व्हॉलेटिलिटी पाहतो आपण. मार्केटची कालची जी सेन्सेक्सचा जो फॉल आहे तो जवळजवळ 790 पॉईंटचा फॉल आहे आणि निफ्टीचा पॉईंट 200 पॉईंट्स आहे. मग नक्की एवढी निफ्टी फॉल का झाली, त्याच्यामागं काय रिझन्स असतील आणि तुमची इन्व्हेस्टमेंट ही नक्की आता इथून पुढं गुंतवणूकदारांना फॉल मार्केटमध्ये कंटिन्यू राहणार आहे का फॉल स्टॉप होणार आहे आणि परत राईज मार्केट कंटिन्यू करणार आहे, यासाठी मी आपला आजचा व्हिडिओ बनवतो आहे. तो व्हिडिओ पाहताना काही गोष्टी थोडंसं लक्षपूर्वक बघा. त्यातल्या मी ज्या बेसिक बेसिक गोष्टी सांगितल्यात, म्हणजे आत्ता सध्या जर पाहिलं आपण SEBI, Security Exchange Board of India, ही थोडेसे ॲक्टिव्हली वर्किंग करून जे काही स्कॅम्स होतात ते, म्हणजे मध्यंतरी एक इन्फिनिबिकॉन नावाचा फॉर एक्झाम्पल एखादा स्कॅम मार्केटमध्ये आला होता. त्याच्यानंतर जर पाहिलं आपण संजीव भसीन यांच्यावर कोणीतरी आरोप केले होते. Then next आपण पाहिलं असे भरपूर काय मार्केटमध्ये जे काही ज्यांचे स्कॅम थोडेसे ओपन होत चाललेत. आणि त्यात एक सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्हाला सांगायचं झाला तर एक जेन स्ट्रीट, तर जेन स्ट्रीट नावाचं म्हणजे थोडक्यात ही एक ऑर्गनायझेशन्स आहे आणि ती भरपूर देशांमध्ये वर्किंग करते आणि सध्या तिच्यावरती जो फाईन लावला आहे तो समथिंग 4000 करोड रुपीज, म्हणजे 4000 करोड रुपीजच्या आसपास सेबीने फाईन लावला आहे. मग याचा पण मार्केटवरती काय परिणाम होतोय आणि ॲक्च्युली त्यांनी जो प्रॉफिट कमावला आहे तो 30,000 करोडपेक्षा जास्त आहे. मग नक्की ह्या ॲक्टिव्हिटी कशा होतात आणि इतक्या दिवस मग सेबी याच्यावरती काय काय ॲक्शन घेते, मग त्यामुळं मार्केटची जी व्हॉलेटिलिटी थोडीशी अशी हाय लो प्रमाणात चालू असते. मग आता नक्की आता जे मार्केट फॉल झाला आहे तर त्याच्यामागं काय काय रिझन्स आहेत, तर त्यात एक टॅरिफचं पण रिझन्स आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण आज डिटेल्समध्ये डिस्क्रिप्ट करणार आहे, तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्ही पहा. मी राम तुमचं सर्वांचं स्वागत करतो dhankranti share मार्केटमध्ये. आता सगळ्यात पहिल्यांदा जो मी तुम्हाला सांगितलं जेन स्ट्रीट, ओके, हा काय ही एक ऑर्गनायझेशन आहे आणि ती ऑर्गनायझेशन करते जसं का आपल्या वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन त्या इन्व्हेस्टमेंट बेसिस वर्किंग करतात, म्हणजे त्या futures related, equity related, options related मार्केटमध्ये कशा पद्धतीने वर्किंग होऊ शकतं. मग ते ऑर्गनायझेशन थोडीशी इन्व्हेस्टमेंट करणार, त्याच्यातनं रिटर्न्स कमावणार. पण ह्या म्हणजे सरकारचं किंवा सेबीचं असं म्हणणं नाही का तुम्ही तो इन्कम जनरेट करू नका, तुम्ही तो इन्कम जनरेट करा, पण याच्यातनं जे काही रिटेलर्स आहे यांना लॉस होणार नाही किंवा लॉस होणार नाही किंवा कोणाचे पैसे जाणार नाही किंवा त्याच्यामागे काही पंप अँड डंप ह्या सिच्युएशन नको आहे. मग त्या सिच्युएशन नको आहे अशा पद्धतीने त्या नियमाने जर तुम्ही तो केला तर तो ॲग्री असतो, अदरवाईज तो ॲग्री नसतो. Okay, simple. मग आता त्यात काहीतरी त्यांचा भरपूर 2024 ते 2025, आता त्याचा जर तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट्स करा, मी नक्की जेन स्ट्रीटवरती एक फुल व्हिडिओ बनवेल, त्याचा पूर्ण केस स्टडी तुमच्या पुढे मांडेल का कशा पद्धतीने त्याच्यामध्ये वर्किंग केलं जातं आहे किंवा नक्की कशा पद्धतीने ते प्रॉफिट आणि लॉस. पण मग मार्केटने त्यांच्यावरती 4000 करोडचा काय लावलेला आहे, फाईन लावलेला आहे. दुसरं, मार्केटमध्ये US tariff टॅक्सेसमध्ये भरपूर चेंजेस झालेत. म्हणजे मध्ये तुम्ही पाहिलं भारत हा ॲग्रिकल्चर किंवा फार्मा रिलेटेड देश आहे आणि त्या फार्मामध्ये जे टॅरिफ टॅक्सेस रिमूव्ह करायचे असं USचं जे म्हणणं होतं त्या रिलेटेड थोडंसं डिस्कशन होऊन एक काही चेंजेस झाल्यामुळे मार्केटमध्ये थोडासा फॉल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. थर्ड, संजीव भसीन जर तुम्ही ऐकलेत, संजीव भसीन हे एक security exchange board of म्हणजे ते सेबी रजिस्टर्ड होते असते, एक सांगत होते आणि इवन ते एका चांगल्या पोझिशनवरती IIFL securities आहे, त्यांचं काहीतरी कितीतरी दिवस त्यांनी त्यांचं चेअरपर्सनचं जी पोझिशन आहे तीसुद्धा हँडल केलेली आहे आणि एक जे CNBC news किंवा इतर न्यूज चॅनलवरती यायचे आणि काही स्टॉक सजेस्ट करायचे. आता त्यांचा स्कॅम्स असा नाही का त्यांचा काही स्कॅम झालेला आहे, पण मग त्यांच्यावरती एक आरोप झाला आहे, मग नक्की तो सिद्ध झाल्यानंतर कळेल नक्की ते काय करत होते. म्हणजे असं त्यांच्यावर लादलं गेले का हे स्टॉक्स ते बाय करायला लावायचे आणि ते स्वतः ते सेल करायचे. मग नक्की ते आहे का नाही हे ज्यावेळेस ॲक्च्युअल निष्कर्ष येईल त्यावेळेस आपल्या लक्षात येईल. पण सेबी सध्या थोडं ॲक्टिव्हली या सगळ्या गोष्टींवरती वर्किंग करत आहे, त्याचाही मार्केटवरती परिणाम होतोय. मग आता मार्केटमध्ये तीन सिच्युएशन्स मी तुम्हाला सांगितले. आता ह्या सिच्युएशन्समध्ये मार्केटमध्ये फॉल आला आहे, पण मग काही काही ठिकाणी तेजीसुद्धा आली. मग तेजी कशी आली? फॉर एक्झाम्पल FMCG sector आहे, तर FMCG सेक्टरमध्ये जर आपण पाहिलं तर एक 5% फक्त HUL नावाचा स्टॉक आहे, हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेड, याच्यामध्ये ॲक्टिव्हली बाईंग झाले 5%मध्ये. मग हे खूप म्हणजे मार्केट जर 200 पॉईंट फॉल जाते, सेन्सेक्स जर 800 पॉईंट 790 ते 800 पॉईंटने पडतोय, त्यावेळेस त्या सिच्युएशनला ह्या मार्केटमध्ये त्याची पॉझिटिव्ह सिच्युएशन्स आहे. दुसरा आहे आपण पाहिलं ॲक्सिस बँक, तो सुद्धा जवळजवळ सगळे स्टॉक्स मायनस आहे, पण ॲक्सिस बँक जवळजवळ 1% प्लसमध्ये आहे. म्हणजे काही का होईना त्यांनी त्याचं स्टेबिलिटी कॉन्स्टंट केलेली आहे. मग नक्की हे स्टॉक्स तुम्हाला बाईंग सिच्युएशन देतात का, किंवा ह्या स्कॅमपासून तुम्ही बाकीचे जे आता सध्या मार्केटमध्ये असे पण भरपूर स्कॅम आलेत का त्या स्कॅम थ्रू नक्की मार्केटमध्ये अजून काही लोक पळून गेलेत, हजारो कोटी रुपये घेऊन पळून गेलेत, काय 2000 कोटी रुपये, 3000 कोटी रुपये घेऊन पळून गेलेत. म्हणजे की अशा लोकांचं नक्की तुम्ही जी ग्रीडी इन्स्टंटली का तुम्हाला 10% महिन्याला पाहिजे, 20% महिन्याला पाहिजे किंवा 7-8% महिन्याला पाहिजे, अशा ग्रीडी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही स्वतःला फसवू नका. कॉन्स्टंटली तुम्ही ज्या ठिकाणी वर्किंग करताय त्या ठिकाणी प्रॉपरली तुम्हाला रोज कसा भेटतोय, काय भेटतोय, त्यानुसार तुम्ही किती वर्किंग करून तुम्हाला त्याचे रिटर्न्स एक्सपेक्टेड भेटतात, त्या एक्सपेक्टेशननुसार तुम्ही इन्व्हेस्टमेंट किती करताय, त्याला किती रिटर्न्स भेटणं गरजेचं आहे, हे स्वतः एकदा अभ्यास करून तपासा. आता याच्यात नक्की मार्केटचे आत्ताचे सिच्युएशन काय हे आपण अंडरस्टँड करू. 1-2 मिनटं स्क्रीनवरती जाऊयात आपण. आता इथं पहा, मार्केटमध्ये हा जो चार्ट आहे हा तुमच्या पुढं निफ्टीचा चार्ट आहे. या निफ्टीच्या चार्टमध्ये मार्केटमध्ये एक हाय बनवला आहे, त्या हायची किंमत आहे किती आहे, एक 25,681. ओके, तिथून मार्केट फॉल झाले मार्केट, हा मार्केटचा फॉलिंग पॉईंट आहे. ओके ओके, आणि इथून एक लिटल बिट रिट्रेसमेंट दिली आणि मार्केट फॉल झाले. ॲक्च्युली मार्केटमध्ये एक कन्सेप्ट आहे बिअर काउंटर अटॅक. ॲक्च्युली बऱ्याच लोकांना ती माहिती नसते. अशा पद्धतीने इथून कदाचित ती वर्किंग करते का, ती वर्किंग करत असेल. आता भरपूर लोकांना असं माहिती असतं मार्केटमध्ये का इथे हा हा पॅटर्न बनतोय, ओके, असं ते म्हणतात. आता W pattern, M pattern बऱ्याच लोकांना माहिती असतो. तर फॉर एक्झाम्पल आता इथं पहा, इथं काय लोकं म्हणतील का आता इथं एम पॅटर्न बनतोय, ॲक्च्युली तो बनतोय का नाही तुम्ही पण पहा. त्याच्यात दोन टॉप असतात. ओके, तर दोन टॉप असतात, तिथं दोन टॉप बनलेत का एक तर तुम्ही अंडरस्टँड करून घ्या. ओके, हा तुमचा फर्स्ट टॉप आहे. ओके, Same situation for second top, हा तुमचा सेकंड टॉप आहे. ओके, मग मार्केटमध्ये जी सिच्युएशन निर्माण होती त्या सिच्युएशननुसार एक ट्रेंड लाईन इथं आपण जर एक लाईन ड्रॉ केली, हा त्याचा टॉप बॉटम जर इथं ब्रेक केला आहे म्हणजे ब्रेक. आता काल मार्केट ज्या सिच्युएशनला होतं त्या सिच्युएशनला इथं पहा 25,201, ओके, 25,227ला ब्रेक केलं आहे मार्केटने. म्हणजे जिथं मार्केटला हा जो पॉईंट होता ह्या पॉईंटच्या खाली आला तर मार्केटमध्ये W pattern continue working, sorry M pattern continue working करू शकत होता. मग हा डबल टॉप म्हणतात, एमला काय म्हणतात, डबल टॉप. मग इथून जर तो खाली आला तो कुठे येऊ शकतो, तर त्याची फर्स्ट सिच्युएशन इथपर्यंत आहे 24,740. म्हणजे तुम्ही पहा 25,235पासून मार्केट 24,744ला पण येऊ शकतं. इन सिम्पल जर तुम्हाला पाहायचं असेल तर इथला तुम्ही जर कंटिन्यू वर्किंग केला तर मार्केट किती येऊ शकतं मॅक्झिमम, एक सिच्युएशनमध्ये आपण साईडला घेऊ, हां 25,972, म्हणजे जवळजवळ तुम्ही 25,000 म्हणजे 25,000चा एक सपोर्ट पकडून चला, अशा लेवलला मार्केट वर्किंग करू शकता. आता मार्केट वर्किंग करताना रिस्क मॅनेज करणं गरजेचं आहे, सायकोलॉजी मॅनेज करणं गरजेचं आहे. कोणाच्याही थापांना बळी पडायचं नाही, नको त्या ठिकाणी ट्रेड घ्यायचे नाही, कॉन्स्टंटली इन्व्हेस्ट करत राहायचं. इन्व्हेस्ट करताना समथिंग मी तुम्हाला कधी कधी काही स्टॉक बेटर असू शकतात त्याचं ॲनालिसिस सर्च करत असतो. नक्कीच आता आपण व्हिडिओ बनवताना थोडेसे लवकर लवकर बनवायचा प्रयत्न करत जाऊ, जेणेकरून आठवड्यातून 2 ते 3 व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नक्की तुम्ही कुठल्या अशा स्कॅममध्ये गुंतले आहात का, जर गुंतले असाल तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून तुमचे इतर मित्र त्याच्यात फसणार नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, इन्व्हेस्टमेंटमध्ये लोभी होऊ नका. ज्यावेळेस तुम्हाला स्वतःच्या बेसिसवरती इन्व्हेस्टमेंट जनरेट करून आउटपुट जनरेट करता येईल, पैसा भेटेल, त्याच वेळेस तुम्ही त्यात तथ्य मारा. थोडे पैसे घालून शिकले तरी चालेल, पण तसं तुम्ही कुठेही पैसा वेस्टेज करू नका. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.